मॅट होत आहे सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण हरिद्वार, उत्तराखंड येथे होणाऱ्या 50व्या कुमार कुमारी गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महाराष्ट्र कुमारी गट मुलींच्या संघाची ओळख करून घेणार आहोत. ही स्पर्धा 8 जानेवारी ते 11 जानेवारी 2025 दरम्यान होणार असून महाराष्ट्राच्या कुमारी गटाचा संघ या स्पर्धेसाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. महाराष्ट्र कुमारी गट संघ पुढील प्रमाणे: वैभवी जाधव, पुणे ग्रामीण; भूमिका गोरे, पिंपरी चिंचवड; प्रतीक्षा लांडगे, पुणे ग्रामीण; आरती चव्हाण, परभणी; मोनिका पवार, जालना; साक्षी रावडे, पुणे ग्रामीण; सृष्टी मोरे, पुणे ग्रामीण; साक्षी गायकवाड, पिंपरी चिंचवड; कादंबरी पेडणेकर, मुंबई शहर पूर्व; श्रेया गावंड, ठाणे शहर; वैष्णवी काळे, अहिल्यानगर; रेखा राठोड, पिंपरी चिंचवड. या खेळाडूंचा महाराष्ट्र राज्य कुमारी गट संघात समावेश करण्यात आला आहे. प्रशिक्षक आणि व्यवस्थापक: महेंद्र माने सर हे या संघाचे प्रशिक्षक आहेत, तर निकिता पवार मॅडम या व्यवस्थापक म्हणून जबाबदारी पार पाडणार आहेत. महाराष्ट्राचा संघ आपल्या कौशल्याने आणि जिद्दीने नक्कीच पदक मिळवेल अशी आम्हाला खात्री आहे. महाराष्ट्र कुमारी गट संघाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.